दरम्यान भाजपचा विजय ही मोदींच्या गॅरंटीची कमाल असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली. त्याचबरोबर केजरीवाल हे मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेंना विसरल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
हो, मी सर्वप्रथम आदरणीय देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि हेही सांगतो, हे मोदीजी की गॅरंटी का कमाल है, कारण त्यांच्या गॅरंटी दिल्या त्या पूर्ण केल्या आणि म्हणून त्यावर लोकांनी विश्वास ठेवला. इतर पक्ष आश्वासनं देतात पण निवडणूक जिंकल्यानंतर विश्वासघात करतात, विसरून जातात, परंतु मोदीजी जे बोलतात ते करतात. आणि म्हणून महाराष्ट्र पाठोपाठ दिल्लीमधील मतदारांनी देखील प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने भाजप आणि एनडीएची विजयी घोडदौड सुरू आहे. त्याबद्दल मी दिल्ली करा दिल्ली करांचं मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. या निवडणुकीमध्ये अतिशय चांगली रणनीती केलेले आपले गृहमंत्री अमित भाई आणि अध्यक्ष जे पी नड्डाजी त्यांच्या सर्व टीमचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने दिल्लीकरांवर तर गेली दहा वर्ष असलेलं आपचं जे संकट होतं ते या निमित्ताने दूर झालेलं आहे. त्याचबरोबर दिल्लीच्या विकासावर आलेली ही आपदा जी आहे ती टळलेली आहे आणि म्हणून ज्यांनी संविधान, मतदान, लोकशाही संकटात या सगळ्याचा काय खोटा दावा केलेला होता त्या सर्वांना दिल्लीतल्या जनतेने चारी मुंड्या चित केलेला आहे. काँग्रेसला तर भोपळाही फोडता आला नाही, तीन वेळा भोपळा फोडण्याची त्यांनी हॅट्रिक केलेली आहे आणि म्हणून त्याबद्दल दिल्लीकर मतदारांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर एक कारण आणखी हेही आहे की आता जो काही अर्थसंकल्प मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकारने सादर केला त्या अर्थसंकल्पावर देखील मतदारांनी पसंतीची मोहर उमटवली आहे, कारण तो गोरगरीब सर्वसामान्य मध्यमवर्गीयांसाठी अर्थसंकल्प होता. बारा लाखाच्या उत्पन्नापर्यंत नोकरदारांना त्याच्यामध्ये पूर्णपणे इन्कम टॅक्स फ्री केलं आणि अनेक योजना केल्या, शेतकऱ्यांना केल्या, महिलांसाठी केल्या, युवकांसाठी केल्या, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी केल्या. त्यामुळे त्याचंही प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये उमटलेलं आहे. आता हे खरं म्हणजे आता आपल्या देशाला आर्थिक महासत्ता होण्यापासून मला वाटतं कोणी रोखू शकणार नाही अशा प्रकारचा विश्वास मतदारांनी व्यक्त केलेला आहे. कारण दिल्ली ही आपली आर्थिक राजधानी आहे, दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि त्यामुळे दिल्ली देशाची राजधानी असल्यामुळे या निवडणुकीकडे आपल्या देशातच नाही जगभरातल्या अनेक देशांचं लक्ष होतं. आणि याचबरोबर केजरीवाल स्वतः हारले ही देखील एक मोठी खऱ्या अर्थाने घटना आहे. कारण केजरीवाल जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यांच्या पाठीमागे अण्णा हजारेंचा आशीर्वाद होता, त्यांचे कष्ट होते, त्यांची मेहनत होती. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेजींची नीती ते विसरले आणि वेगळ्याच भलत्याच मार्गाला भरकटले आणि त्यामुळे लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली.
शिंदेजी, मात्र विरोधकांनी टीकेचे बाण सोडलेले आहेत. महाराष्ट्राप्रमाणे बोगस ईव्हीएम मतांच्या जो पॅटर्न होता त्याची पुनरावृत्ती दिल्लीमध्ये सुद्धा झाली असा निशाणा विरोधकांनी साधलाय, त्याबद्दल आपण काय भाष्य कराल?
झालं बिलकुल, त्यांना काय दुसरा कामधंदा नाही उरला नाही. प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं आणि एनडीएवर मोदीजींवर आरोप करायचे. जेव्हा ते जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगलं, कर्नाटकला जिंकले ईव्हीएम चांगलं, तेलंगणाला जिंकले ईव्हीएम चांगलं, लोकसभेमध्ये तीस जागा मिळाल्या महाराष्ट्रात तेव्हा ईव्हीएम चांगलं, तेव्हा निवडणूक आयोग चांगला. आता तर मतदार याद्यांवर देखील आक्षेप घेतलाय. जिकडे जिंकतात तिकडे या सगळ्या यंत्रणा चांगल्या असतात, जिकडे हारतात तिकडे वाईट असतात. मग त्यांना शिव्याशाप देणं म्हणजे खोट्या बोलायचं, रेटून बोलायचं आणि आपलं अपयश झाकण्यासाठी, आपलं अपयश दुसऱ्याच्या माती मारण्यासाठी खऱ्या अर्थाने हा अतिशय केविलवाणा प्रयत्न आहे. खरं म्हणजे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण का हरतोय, आपण खोटं बोलतोय, या ठिकाणी फेक नरेटिव्ह पसरवतोय आणि समोर मोदीजी दिवस रात्र काम करतायत. दहा वर्षे एकही सुट्टी न घेऊन काम करणारा प्रधानमंत्री, म्हणून लोक त्यांच्या बाजूने उभे राहत आहेत. याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
आपण आपल्या ठिकाणी सल्ला दिलेला आहे आत्मचिंतन करण्याचा, मात्र आपचा सुपडा साफ झालेला आहे. त्यांच्या पराभवाची नेमकी काय प्रमुख कारणं असावीत, आपल्याला काय वाटतं?
पराभवाची कारणं म्हणजे आपल्याला माहित आहे की कथनी आणि करणीमध्ये फरक होता. या ठिकाणी खायचे जात वेगळे, दाखवायचे जात वेगळे आणि दारू घोटाळा असेल, अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील, हे सगळं आपण पाहिलं. आणि म्हणून लोक जी आहेत, लोक बघत असतात उघड्या डोळ्यांनी राज्यकर्ते काय करत असतात. मुख्यमंत्री राहिलेला माणूस जर पराभूत होतो याचा अर्थ सर्वांनी बोध घेतला पाहिजे. कारण अण्णा हजारे यांची नीती आणि त्यांचं काम आणि त्यांचे आशीर्वाद हे त्यांनी आत्मसात केले आणि नंतर ते विसरले. त्यामुळे हे जे काय त्यांना आता या निवडणुकीत फटका बसलेला आहे, हा पोटात एक ओटात एक यामुळेच बसलेला आहे.
भाजपला भरघोस विजय मिळालेला आहे सर, मात्र दुसरीकडे अजित पवार यांच्या तेवीस उमेदवारांचं डिपॉझिट हे जप्त झालंय, त्याविषयी आपण काही प्रतिक्रिया द्याल?
नाही, खरं म्हणजे आम्ही देखील, आमच्याकडे उमेदवार आले होते, आम आदमी पार्टीकडचे सिटिंग एम एल ए होते, परंतु आम्ही आपल्या विचारधारेचे पक्ष आम्ही दोन्ही एकत्र आहोत, त्यामुळे आपल्या मतांचं विभाजन होऊ नये म्हणून शिवसेनेने पूर्ण पाठिंबा भारतीय जनता पक्षाला दिला होता. आमचे कार्यकर्ते देखील भारतीय एन डी एच्या एन डी एचं काम करत होते. त्यामुळे युती धर्म जो आहे तो आम्ही त्यावेळेस पाळला.
आपण ट्विट तर केलेलं आहे भाजपच्या विजयाच्या संदर्भात, मात्र भाजप नेत्यांची आपण भेट घेणार आहात का या सगळ्या संदर्भात? दिल्लीमध्ये जाणार आहात?
नाही, आता विजयाचा आनंद तर साजरा होतोय आणि शुभेच्छा द्यायला नक्की आवडेल.